नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. एच एन डी व्यवहारावर पुणेकरांचा विजय, गोखले बिल्डर्सचा मेल, रवींद्र धंगेकरांचं वक्तव्य. जैन वसतिगृह विक्री प्रकरणी नीरा इथं जैन बांधवांचा मूकमोर्चा. मामाच्या गावाला जाऊया, जैन मंदिर खाऊया, फडणवीस मोहोळ यांच्या विरोधात पुण्यात संतापजनक आंदोलन. आणि एच एन डी बोर्डिंगचा व्यवहार पूर्ण रद्द होईपर्यंत लढा थांबणार नाही, राजू शेट्टींचा इशारा. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. एच एन डी बोर्डिंगचा व्यवहार रद्द झाल्याची माहिती मिळत असून गोखले बिल्डर्सकडून राजू शेट्टींना मेल प्राप्त झालाय. यावर माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. हे आंदोलनाचं यश योगी महाराज, जैन युवक संघटना आणि आमचे नेते राजू शेट्टी यांचं आहे, असं धंगेकर म्हणाले. पुणेकरांनी दिलेल्या पाठिंब्यामुळेच बिल्डर्सना मागे हटावं लागलं, मात्र व्यवहार पूर्णपणे रद्द झालेला नाही, त्यामुळे आम्ही प्रयत्न सुरूच ठेवणार आहोत, असं धंगेकर म्हणाले.
हे हे आंदोलनाला यश सन्माननीय अ, योगी महाराज अ, त्यांचं आहे. त्याचबरोबर जैन युवक संघटनेचे सगळे युवक जे आज त्या ठिकाणी काम करतात त्यांचं आहे. आणि प्रामुख्यानं आमचे नेते राजू शेट्टी जे शेतकरी प्रश्नावर आपण काय महाराष्ट्रात काम केले, तळागाळात काम केले, हे त्यांचं यश मी समजतो. आणि पुणेकरांनी ह्या सगळ्या विषयावर जो पाठिंबा दिलाय, ह्या सगळ्या पुणेकरांचा पाठिंबा ह्याच्या जेव्हा ही सुरुवात ह्या व्यवहाराला आता अ, सुरुवात झाली रद्द होण्याची, तर हे सगळं यश त्यांचं आहे. आज तुम्ही बघितलं असेल तर पुणे शहरामध्ये विद्येचं माहेरघर आहे. पुणे शहरामध्ये अनेक मान्यवरांनी रक्ताचं पाणी करून ह्या संस्था उभ्या केल्यात. एक दिशा देण्याचं काम ह्या पुणेनी अख्ख्या जगाला दिले. आणि त्याच पुण्यनगरीत पुणे शहरामध्ये विद्येच्या माहेरघरामध्ये काही लोक बिल्डरांना हाताशी धरून वेगळ्या पद्धतीने एखादी संस्था कशी मोडीत काढायची हे प्रयत्न करत असताना हे सगळे पुणेकरांचा आवाज आज सगळ्यांच्या ताकदीचा दिसला. त्यामुळे गोखलेंनी आज मेल केलाय. पण हा मेल केल्यानंतर खऱ्या अर्थानं तो व्यवहार अजून रद्द झाला नाही. तो रद्द उद्याही होऊ शकतो, उद्या सोमवार आहे. कारण जो गतिमान व्यवहार झाला आणि तो गतिमान व्यवहार परत एका मिनिटात एका तासात होऊ शकतो. कारण दोन्ही लोक जर एकत्र आले तर आजही रजिस्टरला घरातून उठून आपण कुठल्या तरी घरी ऑफिसमध्ये असू ब-, बसून हा व्यवहार रद्द करण्याचा प्रयत्न करू. मला आत्ताही फोन होता, मी जागाच आहे. मला जर मुरली मोहनचा फोन आला तर आत्ताही रजिस्टरचा घरातून आणून आपण, कारण शेवटी केंद्रीय मंत्री ते आहेत, त्यामुळे केंद्रीय मंत्री काही करू शकतात, हेही आपण त्यांच्या वतीने करू. आणि ह्या सगळ्या चाललेल्या ह्या सगळ्या गैरव्यवहाराला आपण त्याला, अ,
पुण्यातील जैन समाजाच्या जे एन डी जैन वसतिगृहाच्या विक्री प्रकरणी राज्यभरातून निषेध व्यक्त होतोय. पुरंदर तालुक्यातील नीरा येथे देखील जैन बांधवांच्या वतीनं या विक्री व्यवहाराचा निषेध करण्यात आला. त्याचबरोबर हा व्यवहार रद्द करण्याच्या मागणीसाठी नीरा शहरातून मूक मोर्चा काढून पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले. जोपर्यंत हा व्यवहार रद्द करून या जमिनीच्या सातबाऱ्यावरून गोखले कन्स्ट्रक्शनचं नाव हटवलं जात नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
पुणे येथील जैन समाजाचं जे जैन बोर्डिंग आहे त्याची बेकायदा विक्री करून समाजाला वेठीला धरण्याचं जे काम केलेलं आहे ते रद्द व्हावं आणि जैन समाजाचं जे दान केलं, ॲक्च्युली चा धर्मादाय आयुक्ताला हे विक चॅरिटी पब्लिक ट्रस्टचं कोणतेही अधिकार नसताना त्यांनी सगळे श शासनाला प्रशासकीय यंत्रणेला हातात धरून हे काम केलेलं आहे, ते चुकीचं आहे. आणि याचा लढा जरी शासनाने धर्मादाय आयुक्तांनी आज mumbai येथील चॅरिटी कमिशनरमध्ये त्याची सुनावणी ठेवली असली आणि गोखले कन्स्ट्रक्शननी त्याचं व- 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 र व्यवहार रद्द करण्याची परमिशन जरी मागितली असली तरी जोपर्यंत जैन बोर्डिंगवरचं सातबारावरचं नाव गोखले कन्स्ट्रक्शनचं हटत नाही तोपर्यंत हा ल- कायम लढण्याचा आमचा निर्धार आहे.
मामाच्या गावाला जाऊया, जैन मंदिर खाऊया या घोषणांनी पुण्याच्या ढोले पाटील रोडवरील धर्मदाय आयुक्त कार्यालय परिसर दणाणून गेलाय. मॉडेल कॉलनीतील जैन मंदिर आणि एच एन डी हॉस्टेल अत्यल्प दरात बिल्डर गोखले यांना विकल्याचा आरोप समोर आल्यानंतर pune शहर जिल्हा काँग्रेस कमिटी आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या वतीनं मुख्यमंत्र्यांच्या विरोधात आणि केंद्रीय मंत्री muralidhar mohol यांच्या विरोधात जोरदार निषेध आंदोलन करण्यात आलंय.
या संदर्भात व्यवहार रद्द करण्यात आला आहे.
नाही, मुळात जैन मंदिराच्या प्रकरणाने पुण्याची अख्ख्या राज्यात, देशात आणि विश्वाची बदनामी झाली आहे आणि जी ती बदनामी फक्त आणि फक्त muralidhar mohol आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे झाली. त्याच्यामुळे आज धर्मादाय आयुक्त कार्यालय पुणेवर आम्ही या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मोर्चा घेऊन आलेलो आहे. या मोर्चाचं कारण असं आहे की या सगळ्या प्रकारात muralidhar mohol आणि देवेंद्र फडणवीस हेच दोषी होते. काल नका ज्या प्रकाराचा तुम्ही हवाला देताय त्या गोखले बिल्डरने जो मेल मुरलीधर मोहोळांना केलाय तो जर त्यांनी राज्याचे नका धर्मादाय आयुक्त, राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे नोंदणी निरीक्षक किंबहुना महापालिकेच्या आयुक्तांना केला असता तर समजू शकलो असतो. पण या ठिकाणी त्यांनी मुरलीधर मोहोळांना मेल केला, याचा अर्थ क्लिअर आहे की मुरलीधर मोहोळच या नका एकूणच सगळ्या कटाचे.
गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेल्या Jain H N D boarding प्रकरणावर अखेर मोठा खुलासा झालाय. काल मध्यरात्री माजी खासदार राजू शेट्टी यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. साडेतीन एकराची ही मालमत्ता आमच्यासाठी अत्यंत भावनिक आहे. या जमिनीचा एक इंचही आम्ही देणार नाही. ही मालमत्ता एच एन डी बोर्डिंगच्या नावावरच राहिली पाहिजे असं राजू शेट्टी यावेळी म्हणाले. फक्त गोखले बिल्डर्सनी पत्र दिल्यानं आम्ही समाधानी नाही. व्यवहार अधिकृतपणे रद्द होण्यासाठी ट्रस्टींनीही पुढे येणं गरजेचं आहे. जोपर्यंत मालमत्तेवर एच एन डी बोर्डिंगचं नाव लागत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहील असंही राजू शेट्टी म्हणाले.
जैन बोर्डिंगमध्ये दिवसभरामध्ये जी बैठक झाली त्या बैठकीला देशातले एकूण शहाऐंशी वेगवेगळ्या संघटना आणि संस्थांचे प्रतिनिधी हजर होते आणि एकमतानं आमचं असं ठरलेलं होतं की ज्यांनी ज्यांनी हा व्यवहार केलेला आहे त्याच्या संबंधित असणाऱ्याशी संपर्क साधून त्यांना विनंती करावी की आमच्या भावना दुखाव दुखावलेल्या आहेत. एच एन डी बोर्डिंगची ही जी काय साडेतीन एकराची मालमत्ता आहे त्यातली एक इंच सुद्धा जमीन द्यायच्या मनस्थितीमध्ये आम्ही नाही आहोत. ही सगळीच्या सगळी मालमत्ता जशीच्या तशी एच एन डी बोर्डिंगच्या मालकीची राहिली पाहिजे. तेव्हा पुण्याचे खासदार muralidhar mohol असतील, गोखले बिल्डर्स असतील किंवा एच एन डीचे ट्रस्टी असतील यांना भेटून एकदाच विनंती करावी की तुम्ही हे व्यवहार रद्द करा आणि आहे तशी बोर्डिंग पुन्हा चालू करा, असं महाराजांच्या आदेशावरनं एकमतानं ठरलं आणि मला सगळ्यांशी संपर्क साधा साधायला सांगितलं. दरम्यानच्या काळामध्ये रात्री साडेदहाच्या दरम्यान मला मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आज जो काय बैठकीमध्ये ठरलेला आहे त्याचा आदर करून गोखले बिल्डर्स यांनी एच एन डी ट्रस्टींना एक पत्र लिहिलेलं आहे, पत्र मेल केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा संपूर्ण व्यवहार आम्ही रद्द करत आहोत आणि जे दोनशे तीस कोटी रुपये त्यापोटी दिलेले आहेत ते आम्हाला परत द्यावेत अशी विनंती त्यांनी केली आहे.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा न्यूज अनकट.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत न्यूज अनकट. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ. जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील जैन बोर्डिंग व्यवहाराविरोधात जालन्यात जैन समाजानं मोर्चा काढलाय. शहरातील सदर बाजार येथील जैन मंदिरापासून या मोर्चाला सुरुवात झाली आहे आणि विविध मार्गांवरून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलाय. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देऊन पुण्यातील जैन बोर्डिंग हॉस्टेल व महावीर जिनालय विक्री करार रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. या मोर्चात सकल जैन समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
समाजाच्या सोबत फार मोठा विश्वासघात झालेला आहे. सेठ हिराचंद नेमीचंद दिगंबर जैन बोर्डिंग, श्री सेठ हिराचंदजी नेमीचंदजी यांनी तीन एकर जागा स pune येथील समाजासाठी हॉस्टेलसाठी दान स्वरूपामध्ये दिली. जवळजवळ साठ ते सत्तर वर्षापासून कित्येक ग्रामीण भागातील विद्यार्थी तिथं शिकून वेगवेगळ्या पदावर आज कार्यरत आहेत. ही समाजासाठी फार मोठी देण त्यांनी दिलेली आहे. आणि तिथं जी ट्रस्ट मंडळी बसलेली आहे त्यांनी समाजासोबत विश्वासघात करून, चुकीचे निर्णय घेऊन, चुकीचे कागदपत्र तयार करून, चुकीची माहिती प्रस्तुत करून, बिल्डरच्या सोबत हात मिळवणी करून त्या जागेचा विक्रीचा व्यवहार केलेला आहे. आता इतक्या मोठ्या जागेची विक्रीचा व्यवहार करताना चॅरिटी कमिशनर mumbai यांनी एका दिवसातच कशी परवानगी दिली? साध्या साध्या आपण जालन्या जशा स्थानावर पाहतो की आपल्याला चॅरिटी कमिशनर ऑफिसमध्ये चेंज रिपोर्ट जर सबमिट करायचा तर तो चेंज रिपोर्ट मंजूर व्हायला एक एक वर्ष, दीड दीड वर्ष, दोन दोन वर्ष लागतात. दोन हजार ते तीन हजार कोटीची इतकी मोठी मालमत्ता आणि तिचा विक्रीच्या व्यवहाराची परवानगी एका दिवसातच चॅरिटी कमिशनर कसं काय देतो? चॅरिटी कमिशनरला दुसरे कामधंदे नाही आहेत का? यामध्ये फार मोठा राजकीय व्यक्ती छुपलेला आहे. आम्ही त्याला छुपा रुस्तम म्हणू. अशा या छुपा रुस्तममुळं हा व्यवहार झालेला आहे आणि देश समाजाच्या सोबत फार मोठा विश्वासघात झालेला आहे.
अमरावतीच्या तपोवन परिसरातील लुंबिनी बुद्ध विहाराच्या वतीनं दोन दिवसीय सोहळा उत्साहात पार पडलाय. भगवान बुद्धांच्या अस्थींचे फुलांची उधळण करून भव्य स्वागत करण्यात आलंय. तपोवन चौक ते लुंबिनी विहार पर्यंत रस्त्यावर पुष्पाची चादर पसरवून बुद्धांचा जयघोष करीत शिस्तबद्ध रॅली काढण्यात आली. यावेळी शेकडो अनुयायांनी पांढऱ्या शुभ्र पोशाखात सहभाग घेतला होता. या दरम्यान हजारो अमरावतीकरांनी भगवान बुद्धांच्या अस्थींना अभिवादन केलंय. या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा न्यूज अनकट.